वाघूली या गावामध्ये आम्ही सर्व त्या गावातील कुरण वस्ती म्हणून एक 250 ते 350 लोकसंख्या असलेली वस्ती आहे. त्या वस्तीवरती तिथले सगळे ग्रामस्थ आहेत, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आहेत, वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. खरं म्हणजे ही जी वस्ती आहे ती 300-350 लोकसंख्या असणारी वस्ती आहे आणि या वस्तीला गावामध्ये येण्यासाठी, या वस्तीवरचे शाळेतली जी मुलं आहेत ती हायस्कूलला जाण्यासाठी किंवा प्राथमिक शाळेला जाण्यासाठी इथे ही नदी आहे, या नदीवरती पूल नाही आहे. रस्ता कधीतरी वर्षातनं 4 वर्षातनं दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत रस्ता होतो. तो रस्ता कसा झाला, काय प्रतीचा झाला, आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. परंतु हा जो समोरचा पूल आहे, ही मोठी नदी आहे आणि हा पूल जर जास्त पाऊस आला तर या वस्तीवरच्या लोकांना, मुलांना किंवा महिलांना किंवा आजारी जर पेशंट असेल तर त्यांना पलीकडे जाता येत नाही. खरं म्हणजे आदर्श गाव आहे, शासनाचा आदर्श गाव म्हणून या गावाला पुरस्कार मिळाला. या भागाचे जे काही आमदार आहेत त्या आमदाराच्या, भाजपचे आमदार आहेत आणि त्यांचा सगळ्या बाजूने जे रस्ते आहेत त्या रस्त्यांना कोट्यवधी रुपयांचा निधी आलेला आहे. परंतु ही दलित वस्ती आहे आणि या दलित वस्तीवरती हा जो जाण्या येण्यासाठीचा जो पूल आहे त्या पुलाला मात्र आतापर्यंत एक दमडीही मिळालेली नाही. इथला आमचा कार्यकर्ता आहे, त्याने निवेदनं दिलेले आहेत, तो सातत्यानं प्रयत्न करतोय, परंतु हे जे पुलाचं काम आहे हे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत निधी आला तर ते होणार नाही, कारण याला जास्त निधी लागणार आहे. इथं खासदाराचा निधी पाहिजे किंवा स्थानिक आमदाराचा विकास निधी पाहिजे, परंतु 10 वर्षे आमदार आहेत, इथली सत्ता या ग्रामपंचायत सत्ता बीजेपीच्या ताब्यामध्ये आहे, परंतु इथं दमडी देखील निधी मिळाला नाही. आणि म्हणून तुम्ही बघताय ते सगळं की पुढे जाता येणार नाही, मुलांना जाता येत नाही. काल परवा यांनी सांगितलं की पेशंट होतं, त्यांना देखील उचलून न्यावं लागलं. त्यामुळं आम्ही इथल्या ज्या भाजपचे आमदार आहेत त्याचा जाहीर धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो, प्रशासनाचा निषेध करतो. कारण देशाला स्वातंत्र्य मिळून 1947ला स्वातंत्र्य मिळालं, 75 वर्ष झालं, 2024 चालू आहे. आणि जर एवढ्या मोठ्या वस्तीतल्या लोकांना जर जाण्या येण्यासाठी जर पूल होत नसेल तर मला असं वाटतं की दुर्दैवाची गोष्ट आहे, शोकांतिका आहे. पुणे सरकारचा, स्थानिक आमदारांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. आणि आम्ही येत्या बुधवारी 11 तारखेला इथले सगळे ग्रामस्थ, कार्यकर्ते, महिला, शाळकरी मुलं याच पुलावरती या पाण्यामध्ये बसून जलसमाधी असं आंदोलन आम्ही सगळेजण करणार आहोत. तहसीलदारांना आम्ही निवेदन देणार आहोत, सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील सोमवारी निवेदन देणार आहोत आणि येणाऱ्या बुधवारी 11 सप्टेंबर रोजी या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. आपण बघूया काय परिस्थिती आहे. जाता येत नाही आम्हाला देखील, आमची वाहनं पलीकडे लावून इथं उड्या मारून या नदीतनं जावं लागलं, अशी परिस्थिती आहे. खरं म्हणजे ही दलित वस्ती आहे म्हणून इथं निधी टाकला नाही की काय, अशी ही या ग्रामस्थांची चर्चा आहे.
किमान आज स्वातंत्र्याला 75, परंतु या 75 वर्षामध्ये जर ही परिस्थिती असेल तर खरंच या वस्तीतल्या लोकांना स्वातंत्र्य मिळालंय का? आणि म्हणून या शासनाचा, इथले भाजपचे आमदार आहेत त्यांचा, इथल्या ग्रामपंचायतीचा आम्ही सगळेजण जाहीर निषेध करत आहोत. आणि येत्या बुधवारी 11 तारखेला या भागातली जी काही मुलं शाळेमध्ये जातात की ज्यांना जाता येत नाही
जास्त असल्यामुळे दलित सरपंच हा
त्यांना सगळ्यांना घेऊन, महिलांना, वृद्ध, आजारी पेशंट यांना घेऊन आम्ही इथं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि नको त्या ठिकाणी निधी देणारे जे आमदार आहेत त्या आमदारांचा जाहीर धिक्कार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बुधवारी आंदोलन करणार आहोत. मला वाटतं की इथले स्थानिक जे आमदार आहेत त्यांनी निधी द्यावा तातडीनं. इथले जे आता खासदार निवडून गेलेले आहेत त्यांचा आम्ही लक्ष वेधितो की त्यांनी तातडीनं अशा ठिकाणी तरी निधी दिले, पण माणसं राहतात, जनावरं राहत नाही, आदिवासी पण नाहीये. आणि म्हणून त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आणि त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. आता आम्हाला पलीकडे जायचंय, परंतु आम्हाला देखील उड्या मारून जावं लागणार आहे. सगळ्यांना ज्यांना ज्यांना शक्य तिकडे जायचं असेल तर मुलं उड्या मारून जातात. पाऊस जास्त आला तर मुलांची शाळा बंद असते. आणि म्हणून आज जाणीवपूर्वक या ग्रामस्थांच्या आग्रहा खातर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जाता येईल की माहित नाही, पण आम्ही उडी मारतोय. ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी या. ही कसरत जर तरुण मुलांची असेल तर आजारी लहान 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 मुलं यांची काय परिस्थिती असते. खरं म्हणजे सगळ्या ग्रामस्थांनी जे सांगितलं आम्हाला की रात्री पेशंट होतं, नेतानी आम्हाला उचलून या पाण्यातून आणावं लागलं.
तिकडे तिकडे ते पाय पाय जाणार.
10 वर्ष आमदार आहेत आणि पुन्हा एकदा त्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे. इथे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पण 2.5 वर्ष होते, त्यांचा इकडे निधी आलेला नाही.
पहिलवान.
अनेक कारखानदार निवडणुकीला उभे राहणार आहेत, परंतु ह्या ज्या प्रॉपर मागण्या आहेत, समस्या आहेत, मोठी समस्या आहे, जटिल समस्या आहे, इकडे मात्र या कारखानदारांचं लक्ष नाहीये. आणि म्हणून त्यांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. आणि येत्या बुधवारी 11 तारखेला 10:30 वाजता शाळकरी मुलं, ग्रामस्थ, महिला, आजारी सगळेजण आम्ही या ठिकाणी जलसमाधीचं आंदोलन करणार आहोत.